मालिकेतील चुकीची संख्या ओळखा असा प्रश्न दिलेला आहे. गणित आणि संख्या दिलेली आहे छत्तीस, चौसष्ट, शंभर, एकशे पंचवीस, एकशे चौवेचाळीस. आता जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये दोन घन आलेले आहे, एक चौसष्ट आणि एक एकशे पंचवीस. बाकीचे काय आहेत? वर्ग आहेत. पण हा सुद्धा काय आहे? आठचा वर्ग आहे आणि चारचा घन आहे. पण आपण इथे काय आहे, सगळे वर्ग दिसत आहेत आणि त्यातल्या त्यात सगळ्या संख्या कशा आहेत? इव्हन नंबर आहेत. इव्हन म्हणजे काय, तर समसंख्या आहेत. समसंख्या प्लस वर्ग ह्या दोन कंडिशन इथे फॉ हे होत आहेत सॅटिस्फाईड. म्हणजे छत्तीस ही काय आहे? सहाचा वर्ग आहे. छत्तीस काय आहे? सहाचा वर्ग. हा आठचा वर्ग आहे, हा दहाचा वर्ग आहे आणि हा पाचचा घन आहे. आणि इथे काय आहे? एकशे चौवेचाळीस म्हणजे बाराचा वर्ग. तर तुम्ही बघितलं की इथे सगळ्या संख्या कशा आहेत? समसंख्या आहेत. आणि ह्यातल्यात ही संख्या कशी आहे? ऑड म्हणजे विषम संख्या आहे आणि त्यातल्या त्यात हा वर्ग नसून घन आहे. तर तिन्ही प्रकारे एकच संख्या बाहेर निघते, ती म्हणजे एकशे पंचवीस. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपलं एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate गणितच गणित वन हा टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही काय करू शकता, मला डाऊट्स तुमचे पाठवू शकता. प्लस एक गोष्ट अशी की एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला जर कोणते चॅप्टर वाईज व्हिडिओ शिकायचे असतील तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, जॉईन करायचं आहे आणि ही तुम्हाला या दोन्ही गोष्टी फ्रीमध्ये अवेलेबल होतील. V free doubt session, solving videos. धन्यवाद.